ओ भाई साहब.
हाय गाईज, कशा तुम्ही? I hope guys तुम्ही सगळे मस्त आणि मस्तच असाल आणि असेच राहा. तर एवढ्या सकाळी सकाळी उठून मी कुठे जात आहे हे तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आता वाजलेले आहे सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही जात आहो मुंबईला वन्दे भारत ट्रेननी. तर बघू शकता वन्दे भारत ट्रेन आलेली आहे आणि छान अशा प्रकारे दिसते. खूप छान अशी पॉश ट्रेन आहे ही. फर्स्ट टाईम मी याच्यामध्ये बसत आहे. खूप दिवसापासून इच्छा होती की वन्दे भारत ट्रेनमध्ये बसायचं आणि आता आफ्टर ऑल लास्टला मी इथं आलेलीच आहे. तर बिट्टू बघा छान मस्त फोटो वगैरे का काढण्यामध्ये बिझी झालेला आहे, कारण की तोसुद्धा फर्स्ट टाईमच वन्दे भारत ट्रेनमध्ये बसलेला आहे. तर ही आहे औरंगाबाद टू मुंबई. तर अशा प्रकारची ही ट्रेन आहे. खूप कम्फर्टेबल आहे, खूप मस्त आहे. समोर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे तुम्ही जेव्हा एंट्री करता तेव्हा अशा प्रकारे तुम्हाला पिण्याचे बॉटल्स, वॉटर बॉटल्ससुद्धा मिळतात. त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही पाणी वगैरे आणलं नसेल तर वॉटर बॉटल इथं तुम्हाला मिळणारच आहे. पेपरसुद्धा तुम्हाला वाचण्यासाठी इथं मिळतो आहे आणि छानपैकी मस्त सकाळी सकाळी तुम्हाला ब्रेकफास्टसुद्धा मिळतो. तर ब्रेकफास्ट तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार मिळणार आहे की तुम्हाला व्हेज की नॉनव्हेज पाहिजे असेल, जैन फूड पाहिजे असेल तर तशा प्रकारे तुम्ही आधीच तिकीट जेव्हा बुक करता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. तर आम्ही तिघांनीसुद्धा वेगवेगळे ब्रेकफास्ट ऑर्डर केले आहे. एकाने केलेलं आहे जैन, मिलिंदने जैन केलेलं आहे, बिट्टूने व्हेज केलेलं आहे आणि मी नॉनव्हेज केलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला दाखवते की कशा प्रकारचं ते फूड आलेलं आहे. तर आधी सगळ्यात आधी मी स्वतःची सेल्फी वगैरे काढून घेत आहे मस्त <laughs> बिट्टूसोबत. तर बिट्टूसुद्धा छान मस्त एन्जॉय करत आहे ट्रेनमधला आणि मिलिंदसुद्धा. तर मिलिंद या आधीसुद्धा आलेले आहेत वन वंदे भारतने. तर हे बघू शकता अशा प्रकारचं हे आलेलं आहे स्नॅक्स सकाळचं ब्रेकफास्टमध्ये. त्याच्यामध्ये दिलेले आहे पुरी आणि जे व्हेजमध्ये आलेलं आहे पुरी आलेलं आहे आणि बिट्टूचं जे आलेलं आहे पोहे आलेले आहेत, एक ते काही बिस्किट वगैरे आलेलं आहे, क्रीम्स. आणि मिलिंदला आलं आहे फक्त उपमा, जे जैन फूडमध्ये येतं. तर त्यांनी बिट्टूमधली थोडी पुरी वगैरे घेतली. आणि हे बघू शकता अशा प्रकारचा पोहा आलेला आहे, चहा आणि ब्रेड आहे, दही आहे आणि हे डोरा केकसारखं काहीतरी भेटलेलं आहे. आणि माझ्या याच्यामध्ये आलेलं आहे हे अशा प्रकारचं ऑमलेट आलेलं आहे, एक कटलेट आलेलं आहे आणि सोबत आलेलं आहे ब्रेड आणि बटर आणि काही सॉसेस वगैरे दिलेले आहे, की चॉको दिलेलं आहे, एक चॉकलेट दिलेलं आहे आणि एक वॉटर बॉटल. तर अशा प्रकारचा हा माझा ब्रेकफास्टसुद्धा आलेला आहे. तर सगळ्यात चांगला मला माझाच वाटलेला आहे, कारण मिलिंदच्यात फक्त उपमाच आलेला आहे, फक्त सिंगल उपमा आलेला आहे जैन फूडमध्ये. बिट्टूच्या याच्यामध्ये व्हेजमध्ये छान आलेला आहे. आणि मला एक कटलेट, तर कटलेटची टेस्ट मी तुम्हाला करून दाखवते कशा प्रकारची वाटते. तर कटलेटसुद्धा खूप छान आहे, म्हणजे माझं ओव्हरऑल छानच आलेलं आहे नॉनव्हेजमध्ये. तर हे दोघांना जास्त त्यांचं काही आवडलेलं नव्हतं नॉनव्हेज. हे जर तुम्ही ऑर्डर करसाल तर जैन फूड वगैरे आणि किंवा व्हेजमध्येपेक्षा नॉनव्हेज मला खूप जास्त बेटर वाटलं. तर बघू शकता अशा प्रकारे आता बाहेर ट्रेन उभी आहे. अशा प्रकारे विंडोज दिलेले आहे, फुल विंडोज काचाचे, त्याच्यामधून बाहेरचे नजारे वगैरे बघू शकता. साईडला अशा छान प्रकारे तुम्हाला हे पाय वगैरे ठेवण्यासाठी स्टँडसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे असं पॅडल दिलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही कम्फर्टेबली बसू शकता. आणि तसंच खाली वॉटर बॉटल ठेवण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे. तर अशा प्रकारची ट्रेन आहे, खूप छान पॉश, हायजेनिक आणि स्वच्छ वाटली मला. तर आत्ता वाजले आहे सकाळचे बहुतेक सात वाजलेले आहेत आणि अशा प्रकारे सूर्य उगवलेला आहे. तर आम्ही सकाळी पाच वाजता आलो होतो ना, तर त्याच्यामुळे आता सूर्यास्त झालेला आहे, सूर्य उगवलेला आहे आणि खूप छान असा नजारा दिसत आहे. खिडकीतून तुम्ही बघू शकता, काचातून पूर्ण तुम्ही असे नजारे बघू बघत जाऊ शकता. तर अशा प्रकारे खूप छान मला वाटलं आहे, खूप प्रसन्न वाटत आहे. मस्त बाहेरचं ऊन आतमध्ये येत आहे, काचामधून सूर्य दिसत आहे, खूप मस्त वाटतं आहे. आणि अशा इथं एक चार्जिंग पॉईंटसुद्धा दिलेला आहे तुमच्या खुर्चीखाली, तर त्याच्यावर तुम्ही तुमचा मोबाईल्स वगैरे चार्ज करू शकता. तर बिट्टूसुद्धा खूप छान मस्त एन्जॉय करत आहे आणि मी सुद्धा मस्त एन्जॉय करत आहे आणि खूप मस्त मज्जा येत आहे, कारण की खूप छान वाटत आहे बसल्यानंतर. इथं मस्त ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे आमचा, फोन पॉईंट वगैरे चार्ज वगैरे झालेले आहेत आणि बाहेरचे नजारे बघून आम्ही छान मस्त आता एन्जॉय करत आहोत. तर आता चाललो आहे आम्ही घरी. तर आलेलो आहे आम्ही आता कल्याणला, कल्याणहून आता घरी जाणार आहोत आणि घरी गेल्यानंतर संध्याकाळचा प्लॅन काय ते सुद्धा तुम्हाला दिसणारच आहे. तर चला आता पटकन घरी गेल्यानंतर संध्याकाळचा काय प्लॅन आहे तो सुद्धा मी या व्हिडिओमध्येच तुम्हाला दाखवणार आहे. तर संध्याकाळी आम्ही कुठे जाणार आहोत, कारण संध्याकाळी म्हणजे आज माझ्या दीर आणि देराण्याची आहे मॅरेज ॲनिव्हर्सरी, तर त्याच्यानुसार आम्ही थोडं काही आता थोडंसं बाहेर वगैरे जाण्याचा विचार ठरलेला आहे. तर सगळ्यात आधी आता पहिले घरी जावं लागेल, फ्रेश व्हावं लागेल, बाकीचं काही बाकीचं रुटीन असतं ते करून घेणार आहे आणि नंतर मग संध्याकाळचं काय आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारे आता आम्ही पोचणारच आहोत थोड्या वेळात घरी आणि बाहेर मस्त हवा खात खात ॲटोमध्ये आम्ही मस्त जात आहोत, कारण की थोडंसं बिट्टूसुद्धा थोडा थकलेला आहे. तर चला आता संध्याकाळचा प्लॅन मस्त आम्ही संध्याकाळच्या प्लॅनसाठी रेडी झालेलो आहोत आणि संध्याकाळच्या प्लॅनसाठी आम्ही आता काय आता कुठं जाणार आहोत ते सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. माझी देराणी आणि मी दोघींनी छान सारखेच टॉप घातलेले आहे, फक्त कलर चेंजेस तुम्हाला दिसणार आहे याच्यामध्ये <laughs> आणि मस्त दिसत आहोत आम्ही दोघी. चला आता रेडी आणि मुलंसुद्धा रेडी होत आहे, कारण ते सुद्धा खूप एक्सायटेड आहेत बाहेर जाण्यासाठी, कारण बाहेरचं म्हटलं की मुलांना खूप आवडतं कुठंही फिरायला. तर बघा हा स्वतः स्वतःची तयारी करत आहे आरू, <laughs> माझ्या देराणीचा मुलगा. तर बघू शकता केस केस वगैरे स्वतःचे स्वतःच करत आहे तो. तर चला आता आम्ही जवळच्याच एका मोठ्या रेस्टॉरंट हॉटेलमध्ये आलो आहे, मधुबन ग्रीन्समध्ये. तर आतमध्ये कसं आहे काय आहे ते सुद्धा तुम्हाला थोडा दाखवण्याचा प्रयत्न करते. फॅमिलीसोबत आहे त्याच्यामुळे जास्त शूट नाही करू शकणार, कारण की मधामधा चांगलं वाटत नाही, सोबत सगळेच आहे सासरे वगैरे. <laughs> तर चला आता हे छोटी माझी चुटकू तीसुद्धा एक्सायटेड आहे व्हिडिओमध्ये येण्यासाठी, तिला खूप आवडतं व्हिडिओ वगैरे काढणं आणि खूप मस्त आहे कसं मस्त टू फिंगर्स वगैरे दाखवत आहे विक्टरी. तर चला माझ्या देर माझे दोन्ही देरसुद्धा आलेले आहेत आणि आम्ही सगळं ओव्हरऑल सगळं फॅमिली आम्ही आता फर्स्ट टाईम सोबत डिनर वगैरे करणार आहोत.
आणि हे बघू शकता अशा प्रकारचं हे हॉटेल्स आतमधून आहे आणि पूर्ण असं गुफासारखं वाटत आहे आणि खूप थंड थंड गुफा वाटत आहे ही. तर बघू शकता आता अशा प्रकारे मी शूट करण्याचा आणि थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर थंड थंड मस्त वाटत आहे इथं. तर हे बघा मस्त बसलेली आहेत हे <laughs> आरू, चुटकू आणि विधी. आणि शिवमला थोडासा त्रास होत होता, त्याच्यामुळे तो थोडासा नर्वस आहे. तर मला वाटते काही घेतल्यानंतर खाल्ल्यानंतर त्याला थोडं बरं वाटेल, तो त्यामुळे तो शांत बसलेला आहे. हाय <laughs> माझे दीर, लाईनी दीर. आणि हे बघू शकता अशा प्रकारचे छान मस्त पार्टीचं वातावरण आतमध्ये झालेलं आहे आणि खूप छान असं थंड आहे, पण थंडीमध्ये थंड थोडं जास्तच मला थंड गारवा जाणवत आहे, त्याच्यामुळे थोडं थंडी वाजत आहे. आणि खूप छान आता मस्त आमचं डिनर वगैरे येणार आहे. आणि मुलंसुद्धा छान सेल्फी वगैरे काढण्यामध्ये मस्त बिझी झालेले आहे, कारण सर्वांना सेल्फी वगैरे व्हिडिओ काढायला खूप आवडतं. लहान मुलं आज सगळेच म्हणजे सगळ्यांनाच खूप एक्साइटमेंट आहे. बिट्टू थोडा शांत बसलेला आहे कारण की तो थोडासा थकला होता. तर चला आता बिट्टूच्या आवडीचं माझ्या आवडीचं आलेलं आहे चिकन धु धुवाधार चिकन, काय म्हणतात त्याला, टिक्का. तर धुवाधार चिकन टिक्का आलेला आहे आणि मस्त आम्ही आता एन्जॉय करणार आहोत. आमच्या फूडमध्ये काय काय सगळेजण आपल्या पसंतीचे फूड घेत आहेत. तर बघूया, माझे दीर जे आहेत ते मस्त शांत बसलेले आहेत बिचारे. <laughs> चला आता मस्त चटणी वगैरे स्टार्टर वगैरे आमचं सुरू झालेलं आहे. मेन कोर्सच्या आधी स्टार्टर वगैरे असतं ना, ते पहिले आम्ही खाऊन घेणार आहोत सर्व. तर चला आता मस्त एन्जॉय करत आहे, मुलंसुद्धा एन्जॉय करत आहे बिचारे. यांना खाऊ घालावं लागणार आहे कारण की ते हाताने खात नाही. तर माझे सासरे वगैरे बसलेले आहेत शांत. आणि बघा चुटकीचं काय सुरू आहे, त्यांचं मस्त स्मूदी वगैरे काही पिणं सुरू आहे वाटते. सगळे मस्त एन्जॉय करत आहे. फर्स्ट टाईम म्हणजे एवढ्या वर्षानंतर सोबत आलेलो आम्ही इथं आणि सोबत डिनर करत आहे. खूपच छान वाटत आहे सर्वांनाच, खूप मस्त एन्जॉय झालेला आहे. दोन तीन दिवसासाठी, दोन दिवसासाठी आलो तरी वसूल आहे सगळ्या फॅमिलीसोबत. तर बिट्टू आता सुद्धा जेवण वगैरे काही थोडंसं स्टार्टर खाल्ल्यानंतर बिट्टू मला थोडंसं एनर्जेटिक वाटत आहे, थकलेल्यासारखं नाही वाटत आहे. तर चला आता झालेले आहे, वाजलेले आहे रात्रीचे अकरा आणि डिनर वगैरे आमचं संपलेलं आहे. आता घराकडे आम्ही निघालेलो आहोत. तर चला घराकडे निघालेलं आहे. हे बघू शकता अशा प्रकारचे खाली तरीसुद्धा फोटोशूट सुरू आहे. आता बिट्टूचं थोडा आता नर्वसनेस गेलेला आहे त्याचं. तर चला आता घरी गेल्यानंतर सकाळचा उद्याचा प्लॅन काय तो सुद्धा डिसाईड करावा लागणार आहे की काय करणार आहे. मुलांसोबत दोन तीन दिवस इथं स्पेंड, दोन दिवस चांगले स्पेंड करायचे होते. तर चला आता दुसऱ्या दिवसाचा प्लॅन, आम्ही आलेलो आहोत. दुसऱ्या दिवशी आलेलो आहे मॉलमध्ये, कारण की वेळेवर असं कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी दूर जायचं होतं, पण एवढा टाईम नव्हता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळीच निघायचं होतं, त्याच्यामुळे जवळपासच्या मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि मुलांना थोडंसं एन्जॉय वगैरे केल्यानंतर त्यांनासुद्धा चांगलं वाटेल सोबत एवढ्या दिवसानंतर. <laughs> बड़ी मम्मी के साथ, बड़े भाई के साथ बच्चे थोडे एन्जॉय करने वाले हैं.
तर बघू शकता हा अशा प्रकारचा मॉल आहे आणि आम्ही काय केलेलं आहे की मुलांना खेळण्यासाठी छान मस्त तिथं अडीच तासासाठी मॉलमध्ये खेळ लहान लहान मुलांना छान मस्त किड्ससाठी खेळायला असतं, तिथं त्यांना ठेवून दिलेलं आहे आरू आणि चुटकूला. आणि आम्ही मस्त मनसोक्त मॉल वगैरे फिरत आहोत. बिट्टू थोडं कपड्यांची शॉपिंग वगैरे करण्यामध्ये बिझी आहे, थोडासा त्याचा काही इन्स्टावर हे टाकत असतो तो रील्स वगैरे कुठं फिरायला गेला तर, तर ते सुद्धा थोडंसं एक्सप्लोअर करून तो व्हिडिओ वगैरे टाकत आहे. तर त्याच्यामुळे आता तो बघत आहे इकडे तिकडे काय आहे. त्याला बॅडमिंटनचं जास्त आवडतं, तर बॅडमिंटन वगैरे थोडं बघितलं. त्याच्यानंतर थकले मुलं, त्यांना खेळू खेळू तर बिचारे, मग त्यांना काही भूक लागली होती, तर मग त्यांना जेवण करण्यासाठी आणलेलं आहे. आणि सगळेजण आता त्याच्या आवडी आवडीचे मग छान मस्त स्नॅक्स वगैरे बोलावलेलं आहे, चायनीज वगैरे, कोणी सॉफ्टी बिफ्टी. तर चला आता मी सुद्धा मी बाहेरचं मला आवडत नाही एवढं, पण तरीसुद्धा थोडं मी खाणार आहे, कारण की मी सुद्धा मलासुद्धा भूक लागली आहे थोडी फिरू फिरू. तर चला माझा रोल्स वगैरे मी फिनिश करते. त्याच्यानंतर आता मुलांना आम्ही थोडंसं गेम्स वगैरे खेळायला देणार आहोत, आम्हीसुद्धा खेळणार आहोत, थोडासा सोबत मस्त एन्जॉय करणार आहोत, कारण की ही एन्जॉय वगैरे केल्यानंतर आठवण राहते आपल्याला की आपण मस्त एन्जॉय केला होता. मुलांनासुद्धा मस्त वाटते, नेक्स्ट टाईम आम्ही आलो त्यांनासुद्धा वाटते की नाही परत आपल्याला मस्त एन्जॉय वगैरे करायला सोबत मिळेल. तर चला आता सगळ्यात आधी आरू मस्त गेम खेळत आहे आणि माझे दीर मधवे दीर त्याला छान मस्त गेम घेऊन त्यासोबत एन्जॉय करत आहेत. आणि चुटकू मस्त खाली टाळ्या वाजवल्या, तिचासुद्धा गेम सुरू आहे, तिचा गेम मस्त सुरू आहे, छान मस्त तिने बॉल्स वगैरे कलेक्ट करायचा गेम सुरू आहे माझ्या दिरासोबत. आम्ही सगळेजण तिला मस्त हे करतो, खूप छान केलं आहे, खूप छान. लहान मुलांना थोडं जरी ॲप्रिशिएट केलं खूप मस्त मज्जा वाटते की तू खूप छान कलेक्शन केलं आहे बॉल्स, बघ थर्टी थ्री बॉल झालेले आहेत. आणि आरूसुद्धा मस्त गेम खेळत आहे, त्याच्यामुळे मस्त मजा येते सगळ्यांनाच मॉलमध्ये फिरल्यानंतर. सो मॉलमध्ये गेलो तरी सगळं सोबत असले तर खूप मस्त एन्जॉय वाटतं आहे, एक वेगळेपणा वाटतो. आता बिट्टूचा गेम सुरू झाला आणि बिट्टू नेहमी कारमध्ये फर्स्ट येतो. यावेळेससुद्धा बिट्टू माहिती नाही काय कोणती बाजी मारणार आहे, पण कार छान चालवत आहे बिट्टूचा, त्यालासुद्धा मस्त एन्जॉय येते. कार कारमध्ये नेहमीच त्याला कार कलेक्शन किंवा कार चालवणं किंवा गेम हे असे गेम खूप आवडतात, त्याच्यामुळे खूप मस्त जीव लावून अभ्यास जरी एवढा जीव लावून नाही करत असला तरी कार मस्त चालवणार आहे तो. तर चला मस्त गेमिंग सुरू आहे आणि यावेळेससुद्धा बिट्टू मस्त फर्स्टच येणार आहे कारमध्ये. आणि चला आता बिट्टूचा गेमसुद्धा, हो बिट्टू यावेळेससुद्धा फर्स्टच आलेला आहे मस्त कारच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे तो तर आणखी खुश आहे की चला एवढ्या दिवसानंतर का गे कार गेम खेळत आहे आणि फर्स्ट आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला खूप मस्त वाटत आहे. त्याच्यानंतर ते बसलेले आहेत असे केबल या कारमध्ये आणि मस्त एन्जॉय करत आहेत सोबत. एक माझ्या दिरासोबत बसली आहे चुटकी आणि बिट्टूसोबत बसलेले आहे आरू. आणि मला या गोष्टीचं मला बिलकुल आवडत नाही, कारण की खूप चांगले दचके बसतात मागून पुढून, कारण चांगले दचके बसतात डोक्याला दणादण दणादण हो वाटते, त्याच्यामुळे मला हे असं आवडत नाही हा गेम, तर मी कधीच बसत नाही, अवॉइडच करते नेहमी.
तर चला, हे बघा मस्त एन्जॉय करत आहेत. एन्जॉय करता करता आरूला लागला आहे जोळ्यात डोक्याला, त्याच्यामुळे बिट्टूची कार थांबली आणि बिट्टू थोडं त्याच्याकडे लक्ष देते की काय झालं काय झालं. चांगलंच त्याचं डोकं हादरलं आहे वाटते आणि त्याच्यामुळे त्याला काही सुचत नाही आणि बिट्टूसुद्धा त्याला कार चालवता येत नाही आहे, कारण त्याला जोरात लागलं आणि त्याच्यामुळे ती जी एक स आहे ती लेडी तिथली त्याला काढण्याचा प्रयत्न करत आहे बाहेर आणि पण परत त्याने रिवर्स घेतल्यामुळे परत मागे गेला आणि थोडंसं हे झालं आहे, त्याला लवकरात लवकर बाहेर काढावं लागेल कारण डोक्याला लागलेलं आहे त्याच्या छान. आणि लहान मुलांना अशा गेममध्ये शक्यतो बसवायलाच नको, कारण की दचके चांगलेच बसतात हे मला माहिती आहे. तर त्याला आता बाहेर काढल्या झाला, आता गेम संपलेला आहे. आता हा गेम आम्ही इथंच संपून आता घरच्या दिशेला जाणार आहोत, कारण की चांगलं त्याला लागलं वगैरे आहे, त्याच्यामुळे पटकन आता घरी जायचं आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.